सरकारने लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता दिला 1500 रुपये, पैसे खात्यात जमा झाले, परंतु त्यानंतर सरकारने एवढे जबरदस्त निर्णय घेतले ना, जे निर्णय सर्व लाडक्या बहिणींना माहीत असणे फार गरजेचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवत आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट, फेब्रुवारीपासून अनुदान होणार बंद. तर ही माहिती काय आहे, हा नवीन निर्णय, ही नवीन अपडेट काय आहे, ही माहिती तुम्हाला माहीत असणे फार गरजेचे आहे. आणि एक अजून जबरदस्त अपडेट समोर येत आहे. लाडक्या बहिणींनो, अपडेट अशी समोर येत आहे की जी वाढ आहे, वाढ ही 8000 रुपये होणार याबद्दल पण एक अपडेट आलेलं आहे. तर 8000 रुपये कोणाला भेटणार आहेत आणि ही वाढ कोणाला मिळणार आहे त्याबद्दल पण आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण माहिती अत्यंत जबरदस्त आहे, महत्त्वाची आहे. तर सर्वांनी आताच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. चला, आज रोजीच्या ज्या काही अपडेट आहेत त्या सर्व अपडेट मी तुम्हाला आता सांगतो. तर राज्यात सर्वात फेमस योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि ही लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत जे हप्ते आहेत ते जमा झालेले आहेत आणि टोटल रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेली आहे 10,500 रुपये. आतापर्यंत 10,500 रुपये बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर बघा, आता सर्व बहिणी खुश आहेत, परंतु अचानक आता सरकारने नवीन निर्णय घेतला, फेब्रुवारीपासून अनुदान होणार बंद. तर अनुदान बंद होणार फेब्रुवारीपासून हे एक अपडेट समोर आलेले आहे. तर बघा, तुम्ही काय करतात, तुम्ही व्हिडिओ ना शेवटपर्यंत पूर्ण बघत नाही, आता अर्धवट माहिती बघतात आणि व्हिडिओ कट करतात. माझी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समजणार नाही. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला तेव्हाच समजेल की अनुदान बंद होणारबद्दल काय अपडेट आलेले आहे, फेब्रुवारीपासून अनुदान होणार बंद याबद्दल काय महत्त्वाची अपडेट, काय सरकारने निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती समजणार आहे. आणि महत्त्वाचं, 8000 रुपये वाढ कोणासाठी झालेली आहे, 8000 रुपये कोणाला भेटणार आहे याबद्दल पण तुम्हाला सर्व काही डिटेल्समध्ये माहिती भेटणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळालेला आहे. भरपूर बहिणींच्या खात्यात जानेवारीचे पैसे जमा झालेले आहेत 1500 रुपये. ज्यांना पैसे अजूनपर्यंत आले नसतील त्यांच्यासाठी एक अपडेट आलेले आहे. त्यांना आता जरी जानेवारीचा हप्ता मिळालेला नसेल, तुम्हाला पण जरी जानेवारीचा हप्ता अजूनपर्यंत तुमच्या खात्यात जमा झालेला नसेल तर बघा अपडेट बघा, तर तो आता कधी जमा होणार आहे त्याची एक नवीन तारीख देण्यात आली आहे. तर कोणत्या तारखेपर्यंत आता जानेवारीचा हप्ता सुरू होणार आहे आणि ज्यांना ज्यांना मिळालेला नाही त्यांच्या खात्यात तो टाकला जाणार आहे, तर ते केव्हा सुरू होणार आहे ते पण सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आता माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर पहा माझ्या माता बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण माझ्याकडे अपडेट येते, मग ती छोटी असो किंवा मोठी असो, तुम्हाला माहीत आहे मी आपल्या सिंपल गावरान भाषेत मी तुम्हाला सर्व काही सांगत असतो. जी भाषा तुम्हाला समजते, मला समजते, म्हणजे एकदम सिंपल भाषेत, मी जास्त तुम्हाला अवघड करून सांगत नाही बरं, मी एकदम आपल्या सिंपल भाषेत मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. बघा आता जी अपडेट आहे आपण सर्व अपडेट हळूहळूपणे सर्व अपडेट बघणार आहोत, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नव्या वर्षात पदार्पण केले आहे. ही योजना सुरू राहणार की बंद होणार या संदर्भात अनेक समज गैरसमज तयार झाले होते. बघा भरपूर जण सांगत होते की योजना बंद होईल, असं होईल, तसं होईल, तर चर्चा चालू होती मागच्या वेळी. बघा पुढे महत्त्वाची माहिती आता राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा जो काही महिन्याचा हप्ता आहे तो देणे सुरू झाले आहे. त्यानुसार लाखो महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. भरपूर बहिणींच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जो आहे तो टाकण्यात आलेला आहे. कदाचित काही किंचित बहिणी आहेत ज्यांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता अजून जमा झालेला नाही. टेन्शन घेऊ नका, त्याबद्दलच सांगतो तुम्हाला, काही काळजी करू नका. बघा पुढे अत्यंत जबरदस्त अपडेट आहे. बघा तर दुसरीकडे काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाही. बघा ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी पहिलीच ही महत्त्वाची अपडेट आहे. बघा ज्यांना जानेवारीचा हप्ता आलेला नाही ना त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती बघा. तर दुसरीकडे काही महिलांच्या खात्यात पैसेच आले नाही, त्यामुळे 1 फेब्रुवारीपर्यंत काही महिलांना पैसे येतील. बघा 1 फेब्रुवारी जी तारीख आहे नीटपणे ते लक्षपूर्वक बघा, 1 फेब्रुवारीपर्यंत काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर 1 फेब्रुवारीपर्यंत जरी तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता आलेला नसेल तर 1 फेब्रुवारीपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जाणार आहेत. आलं लक्षात? ही होती पहिली अपडेट, जबरदस्त अपडेट. त्यानंतर पुढील अपडेट आपण बघणार आहोत. आता अत्यंत जबरदस्त अपडेट आहेत पुढे देखील. हे बघा पुढे काय महत्त्वाचे अपडेट आहे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ मिळणाऱ्या अनेक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी अर्ज सादर केला होता. अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासही सुरुवात झाली आहे. बघा संजय गांधी निराधार योजनेचा पहिले बहिणी लाभ घेत होत्या, परंतु त्यांनी काय केलं तर त्यांना पहिलेच ऑलरेडी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत होता, तर त्यांनी काय केलं, लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेणं सुरू केलं. त्यांना पैसे आले, परंतु आता बघा पुढे त्यांच्या संदर्भात काय निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर आता जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे. जरी तुम्ही पहिले संजय गांधी निराधार योजनेचा ऑलरेडी पहिलेपासूनच लाभ घेत असाल आणि त्यानंतर तुम्ही अप्लाय केलेला आहे माझी लाडकी बहीण योजनेसाठी, म्हणजे दोन दोन शासकीय योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर बघा आता महत्त्वाची अपडेट बघा. मात्र ज्या महिलांना निराधार योजनेतून अनुदान मिळत असेल अशा महिलांना केवळ एकाच योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती आहे. बघा आता तुम्हाला एकच योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा हे बघा, फेब्रुवारीपासून अनुदान होणार बंद, ही जी माहिती तुम्ही बघत असाल तर याबद्दल आता नीटपणे समजून घ्या काय खुलासा आहे, नाहीतर तुम्हाला अजून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि कमेंट करतात. पहिले माहिती समजून घेणं फार गरजेचे आहे. बघा फेब्रुवारीपासून अनुदान होणार बंद, कोणाचे अनुदान बंद होणार आहे नीटपणे समजून घ्या. बघा दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अनुदान बंद होणार आहे, यासाठी प्रशासनाने कागदपत्राची छाननी सुरू केली असल्याची माहिती आहे. बघा ज्या महिला लाडकी बहीण योजना आणि संजय गांधी निराधार योजनेचा दोन दोन योजनेचा लाभ घेत असतील त्यांना फेब्रुवारीपासून अनुदान त्यांचं बंद होणार आहे. ओके, पूर्ण योजनेचे पैसे बंद होणार नाही. फेब्रुवारीमध्ये भरपूर महिलांना पैसे तर भेटतीलच, योजना चालूच आहे. फक्त ज्या बहिणी दोन दोन योजनेचा लाभ घेत आहे त्यांचं अनुदान बंद होणार आहे. आलं लक्षात? तर बघा आता तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा पण लाभ घेत आहे, लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहे, तर असे दोन दोन योजनेचा लाभ घेणं चुकीचं आहे. त्यामुळे सरकारने आता फेब्रुवारीपासून अनुदान बंद यांचं करणार आहे. जे जे दोन दोन योजनेचा लाभ घेतात फक्त त्यांचंच जे अनुदान आहे ते बंद होणार आहे आणि बाकीच्यांना तर सरसकट फेब्रुवारीपासून जे पैसे असणार आहेत ते मिळतीलच. त्यानंतर योजना चालूच राहणार आहे, टेन्शन घेण्याची बाब नाही. लाडक्या बहिणींनो ही खुशखबर आहे तुमच्यासाठी, योजना चालूच राहणार आहे, काही टेन्शन नाही आणि तुम्हाला पैसे मिळतच राहणार आहेत. फक्त ज्या बहिणी दोन दोन योजनेचा लाभ घेत आहे फक्त त्यांचेच अनुदान जे आहे ते बंद होणार आहे अशी माहिती मिळत आहे. पुढे बघा अजून महत्त्वाची माहिती. तर बघा आधार बँक पासबुक जमा करण्याची प्रक्रिया सुरू. तर आधार बँक पासबुक जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून आधार कार्ड, बँक पासबुक महसूल विभागाकडे जमा करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. आता जे दोन दोन योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना तर आता फेब्रुवारीपासून अनुदान होणार आहे त्यांचं बंद, जे दोन योजनेचा लाभ घेत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता त्यांची जी प्रक्रिया आहे छाननी आहे ती सुरू आहे. आधार कार्ड, बँक पासबुक त्यांचं जमा केलं जात आहे, जी प्रक्रिया ती सुरू झालेली आहे आणि संपूर्ण महसूल विभागाकडे ही प्रक्रिया चालू आहे. काही दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ज्या महिला दोन्ही योजनांचा लाभ घेत आहेत अशा महिलांची पडताळणी केली जाणार आहे आणि कागदपत्रे जमा न केल्यास अनुदान होणार बंद.
ज्या निराधार महिलांनी महसूल विभागाकडे कागदपत्रे जमा केली नाहीत तर त्यांना पुढे मिळणारे अनुदान बंद होणार आहे. विशेष म्हणजे यातून छाननी केली जाणार आहे. त्यामुळे ज्यांनी बोगस लाभार्थी आहेत, बघा बोगस लाभार्थी आहेत किंवा दोन्ही योजनांचा लाभ घेत आहेत, बघा इथे काय महत्त्वाचा पॉईंट आहे नीटपणे समजून घ्या. बोगस लाभार्थी आणि दोन्ही योजनांचा लाभ घेत आहे त्यांना आता अडचणी भेडसावणार असून त्यांचे अनुदान आता बंद होणार आहे. बरं, जे दोन दोन योजनांचा लाभ घेतात त्यांचं फेब्रुवारीपासून अनुदान बंद होणार आहे. आलं लक्षात? तर ही जबरदस्त अपडेट होती. पुढे बघा आता महत्त्वाची अपडेट, अत्यंत जबरदस्त अपडेट सर्व लाडक्या बहिणींसाठी. आता बघा जे गॅस सिलेंडरचे पैसे आहेत त्याबद्दल आपण नीटपणे समजून घेऊया. तर बघा माझ्या माता बहिणींनो, गॅस सिलेंडरचे जे पैसे असणार आहेत ते जवळपास तुम्हाला 800 प्लस भेटणार आहेत. म्हणजे तुमच्या भागात जी पण गॅस सिलेंडरची किंमत असेल ते तुम्हाला पैसे भेटणार आहेत. आणि गॅस सिलेंडरचा जो पहिला हप्ता आहे तो पहिला हप्ता जमा झालेला आहे, पहिला हप्ता जमा झालेला आहे. आता जो पुढे दुसरा हप्ता असणार आहे, हा जो दुसरा हप्ता आहे हा माझ्या माहितीनुसार फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. फेब्रुवारी महिन्यात हा दुसरा हप्ता चालू होणार आहे, कारण ऑक्टोंबरमध्ये पहिला हप्ता जमा झालेला आहे. ऑक्टोंबरनंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4-4 महिन्याच्या गॅपनंतर हा मोफत गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेचा हप्ता असतो. त्यामुळे आता तुम्हाला जो दुसरा हप्ता असणार आहे, दुसऱ्या हप्त्याचे जे पैसे असणार आहेत 800 प्लस रुपये, ते तुम्हाला फेब्रुवारी महिन्यापासून मिळणार आहेत. आलं लक्षात? तर एक ही छोटीशी अपडेट होती जी तुम्हाला द्यायची होती. आता महत्त्वाचं म्हणजे 8000 रुपयेबद्दल काय माहिती आहे, 8000 रुपये वाढ संदर्भात काय माहिती आहे त्याबद्दल आपण आता नीटपणे समजून घेऊ. तर पहा आता अत्यंत जबरदस्त माहिती आहे. काय माहिती आहे नीटपणे समजून घ्या. वाढू शकतो PM किसान योजनेचा हप्ता. या अर्थसंकल्पात सरकार PM किसान योजनेचा हप्ता वाढवू शकते. आतापर्यंत शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत दरवर्षी 6000 रुपये मिळत होते. आता ही रक्कम वाढवून 8000 रुपये केली जाऊ शकते. कृषी, पशुपालन आणि अन्न प्रक्रिया यावर संसदेच्या स्थायी समितीने 17 डिसेंबरला लोकसभेकडे सादर केलेल्या अहवालात हा हप्ता 12,000 रुपये करण्याची शिफारस केली होती. बघा 12,000 रुपयेची जी शिफारस आहे ती ऑलरेडी पहिलेच करण्यात आलेली आहे, परंतु आता मिळालेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचे जे काही वार्षिक 6000 रुपये मिळतात, 6000 रुपये वार्षिक, तर हे आता वाढवून याची रक्कम आता 8000 रुपये होईल असं सांगण्यात येत आहे. बघा, यामध्ये 2000 प्लस अजून होतील असं सांगण्यात येत आहे. बघू आता सर्वांचं लक्ष, आपलं सर्वांचं लक्ष आता जे काही अर्थसंकल्प आहे तर त्याकडे असणार आहे. अर्थसंकल्पात सरकार PM किसान योजनेचा हप्ता जो आहे तो वाढवू शकते अशी माहिती सध्या मिळत आहे. तर हे PM किसान शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे. तर 6000वरून त्यांना 8000 रुपये रकमेत वाढ होणार आहे अशी माहिती मिळत आहे. आलं लक्षात? तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत जबरदस्त अपडेट बघितल्या, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती बघितली. आणि बघा, तुम्ही सर्वजण आता एक महत्त्वाची माहिती ते जो फेब्रुवारीचा महिना आहे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती आहे बरं. फेब्रुवारी नीटपणे समजून घ्या, पूर्णच्या पूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे. फेब्रुवारीचा जो हप्ता असणार आहे बहिणींनो, तर हा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तर हा फेब्रुवारी महिन्यातच तुम्हाला भेटणार आहे. आलं लक्षात? फेब्रुवारी महिन्यातच तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो तेव्हाच भेटणार आहे तुम्हाला. आणि माझ्या माहितीनुसार तुम्हाला आता जो फेब्रुवारीचा हप्ता आहे, फेब्रुवारीचा हप्ता, तर हा फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला 1500 रुपयेच मिळेल. त्यानंतर फेब्रुवारीनंतर मार्च नंतर जे आहेत ते तुम्हाला 2100 रुपये मिळतील. आलं लक्षात? तर अशी माहिती मिळत आहे. तर आता सध्या तरी तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला 1500 रुपयेच भेटत आहे, परंतु मार्च महिन्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत अशी माहिती मिळत आहे. आलं लक्षात? तर पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि PM किसान असो किंवा इतर योजनेसंदर्भात सर्वच्या सर्व अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तर लाडकी बहीण अपडेट किंवा इतर योजनेसंदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. धन्यवाद.